नमस्कार मित्रांनो, Marathi manus Pradip. गेल्या काही दिवसांपासून Waqf Boardाच्या विधेयकावरती किंवा Waqf Board दुरुस्ती विधेयक, आता नक्की हे या सगळ्या गोष्टी आधी समजून घेऊ नक्की काय आहे याच्यामध्ये, हे होणं किती महत्त्वाचं आहे. अनेक ठिकाणून सोशल मीडियांमधून किंवा खाली काही यूट्यूबर डाव्या विचारसरणीचे ही सगळी लोकं संभ्रम पसरवतात या सगळ्या गोष्टींमधून. Waqf Board हे नक्की काय आहे? मुस्लिमांचं बोर्ड आहे जे कुठल्याही जागा जमिनीवरती जाऊन आपला हक्क सांगू शकतं. त्यांना जर समजलं ना की हा आमचा चारशे वर्षापूर्वीचा आमचा कोण असेल तो खान सरदार फिरदार या जागेवरून गेलाय, ते लगेच म्हणतात ही जागा आमची, हे योग्य आहे, हे चालेल आपल्याला. तुमच्या गावातल्या एखाद्या तुमची एक्स वाय झेड कोणती जमीन असेल आणि त्याच्या बाजूला समजा एखादी मुस्लिम वस्ती लागून असेल, तो सांगू शकतो की हा दोनशे वर्षापूर्वी आमचे पूर्वज इथं राहायचे, त्यामुळे हे अख्खं गाव आमचं, चालेल. मग या सगळ्या गोष्टी दुरुस्त करायच्या आहेत, त्यातले काही जे नियम आहेत ते बदलायचे आहेत. आणि या मुस्लिम Waqf Boardाचं जे काही मंडळ आहे त्याच्यावर त्यांची सगळी त्यांनी नेमलेली लोकं असतात, त्याच्यामुळे निकाल सगळे त्यांच्या बाजूने लागतात आणि आपल्या सामान्य लोकांवरती अन्याय अत्याचार होतो. मग आता काय करायचं त्याच्यामध्ये, तर ही जी बसले आहेत त्याच्यासोबत असे देखील संविधानिक पदातली काही लोकं पाहिजेत जे मुस्लिम नसतील, त्यांचे देखील यांना सल्ले घ्यावे लागतील. जसं आपण एखादं सरकारी यंत्रणा असतात ज्याच्यामध्ये कोणती एका विशिष्ट धर्माचे जातीचे कुठली लोकं नसतात, तसंच इथं देखील करायचं, सगळं मिश्र पद्धतीनं ठेवायचं आहे. त्यानंतर यांनी कोणत्या जमिनीवर जर दावा ठोकला कोणत्याही शेतकऱ्याच्या कुठल्याही जमिनींवरती, तर यांना त्या सगळ्या गोष्टीचे पुरावे द्यावे लागतील आधी, की एक कुठनं कशी काय याचं सगळं आम्हाला दाखव. तू कुठल्याही जमीन जागा जमिनीवर जाऊन हक्क सांगशील तर ते चालणार नाही. तुमच्या जमिनीवरती कोणी येऊन हक्क सांगितलं तुम्हाला चालेल का? नाही चालणार ना. आज या Waqf Boardाच्या नावावरती कितीतरी लाखो एकर जमीन आहे या भारतातली, हे फक्त जमीन बळकवत चालली आहेत. अरे ज्या जमिनीसाठी आपल्या मावळ्यांनी आपल्या राजांनी आपले जीव घालवलेत, बलिदान दिलेत, ती जमीन यांना फुकटात अशी देऊन टाकायची का? ते सुधारणा विधेयक नको का आणायला? त्याच्यासाठी तमाम सर्व हिंदूंनी, मग ते विरोधातले असो, राजकीय पक्षांमधले असो, नाही तर कोणीही असो, सर्वांनी एक झालं पाहिजे. पण इथं सगळं उलटं होतंय. हैदराबाद एक असं संस्थान जे हैदराबादचा निजाम, तुम्हाला आता इतिहास सांगायची काही गरज नाही, त्या हैदराबादच्या निजामांचे काय वंशजच म्हणावे किंवा त्यांच्या रक्ताचेच म्हणावे ते ओवेसी हैदराबादचे, त्यांच्यासोबत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसारखा एक ज्वलंत हिंदुत्ववादी माणूस, प्रबोधनकार ठाकरेंपासून आलेलं ते हिंदुत्व पुढे Uddhav Thackerayंकडे आलं आणि आता ते डळमळीत झालंय. त्यांच्या पक्षातला एक खासदार, त्यांचं नाव आहे Arvind Sawant, ते या निजामांच्या रक्तांच्या असलेले हे ओवेसी त्यांच्यासोबत बसतात, त्यांच्यासोबत एक होतात. हे आज बाळासाहेब असते तर काय केलं असतं? काय बाळासाहेबांना वाटत असेल? यांनी जरी कुठल्याही तुम्ही विचारसरणीच्या पक्षांसोबत असा, पण तुम्ही त्याला विरोध केला पाहिजे. तुम्ही त्याला समर्थन करताय, तुम्ही हातवर करून सांगताय, काय काय नक्की चाललंय हे? हे Waqf Board काय कुठल्या मोदींना आणि बी जे पीवाल्यांना जमिनी घेण्यासाठी नाही दुरुस्त केलं जात आहे. हे सर्वसामान्यांच्या जमिनी या ज्या धोक्यामध्ये आहेत, ज्यांच्यावरती सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात, हक्क सांगितला जातो, तुमच्या मंदिरांवरती, गावांवरती, तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती, रस्त्यावरती देखील हक्क सांगतात. हे हे दुरुस्त करायची वेळ आली आहे. हे कुठेतरी आज होतंय, जे साठ वर्षामध्ये झालं नाही, साठ वर्षामध्ये यांनी लुटून ठेवलं आहे. त्याच्यावरती हे करताना आपली हिंदू लोकं आणि खास करून बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षांमधली लोकं किती वाईट, किती वेदनादायक करणारी गोष्ट आहे. उद्धव साहेबांना माझे हात जोडून विनंती आहे, एक वेळ राजकारण सगळं बाजूला ठेवा, पण ज्या बाळासाहेबांनी अख्खी हयात घालवली नाही या हिंदूंसाठी, त्यांच्या कुठल्याही गोष्टीला काळीमा फासू नका. तुमचं राजकारण करायचं आहे ते शिवसेना हे नावच बदला, काही घेणं देणं नाही कोणाला. तुम्हाला क-, जा तिकडे तुम्हाला जायचं आहे, मुस्लिम विचारसरणीचं व्हायचं आहे, ते शरद पवारांवर कुठे वाद जायचं आहे, काँग्रेससोबत जा, निश्चित जा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण ज्या बाळासाहेबांनी अख्खी हयात घालवली, हा थरथरणारा हात जेव्हा त्या मातोश्रीच्या खिडकीतून शेवटचा पाहिला ना, त्यांना विचारा की ती शिवसेना उभी करण्यासाठी, ते हिंदुत्वाचे निखारे अंगावर झेलण्यासाठी कित्येकांनी आपली हयात घालवली. शेवटच्या श्वासापर्यंत, सर-, सरणावरती जाईपर्यंत काही जणांनी शिवसेना हे नाव जिवंत ठेवलं. तुमच्यातली काही लोक थोड्या मोठ्या सत्तेसाठी काय अडीच तीन वर्षापूर्वी काय गेलात तुम्ही इकडे यांच्यासोबत सत्तेमध्ये बसला, तुम्ही डायरेक्ट विचार बदलताय. हे Waqf Board, या उद्या म-, मशिदी विषयी काय बाळासाहेब असते तर मला, मी रात्रभर हाच विचार करत होतो जेव्हा मला ही गोष्ट समजली की काय बाळासाहेबांनी बोलले असते, काय त्यांच्या भाषणातून बिनधास्त बेभागपणे जो माणूस हिंदूंसाठी लढत होता. विचार करा त्यावेळेला काँग्रेसच्या काळामध्ये, आता तर भारतीय जनता पार्टीचं ब-, सरकार आलंय किंवा हे महायुतीचं सरकार आलंय, इकडं सगळं हिंदुत्व, हिंदूंचं वातावरण हिंदुत्वाचं तयार आहे देशामध्ये. बाळासाहेब होते तेव्हा तसं नव्हतं. बाळासाहेबांना कुठून कुठून मारायला लोकं यायची, पाकिस्तानमध्ये तिकडं त्यांच्यावरती करोड रुपये लावले जायचे की ह्या माणसाला मारा. तो माणूस ताकदीनं उभा राहिला. तो माणूस सांगायला लागला की नमाज रस्त्यावर पडायची नाही. तो माणूस सांगायला लागला की आमच्या अमरनाथ यात्रेवरती दगडफेक कराल तर हातपाय छाटून ठेवू. तो माणूस वानखेडेची पट्टी खेळपट उखडतो कारण पाकिस्तानचे खेळाडू खेळायला येतील. हे हिंदुत्व बघा ना, किती किती हयात गेली त्या माणसांची, काय काय नाही त्यांनी केलं या हिंदूंसाठी. जेव्हा जेव्हा आवाज उचलायची वेळ तेव्हा तेव्हा बाळासाहेबांनी उचलला. या सगळ्यांच्या विरोधात, त्या Waqf Boardच्या विरोधात देखील बाळासाहेब होते. कधीतरी भाषणं काढून जरा मागची बघा, पाहिली नसतील तर. मलाच कोणावर टीका नाही करायची आहे, मला फक्त एक सांगायचं आहे, तुमचं राजकारण तुमच्याजवळ ठेवा. तुम्हाला बंदी नाही कोणाला तिथं राजकारण कुठल्याही गोष्टीचं, कुणी मुस्लिमांचं राजकारण करावं, कुठल्याही धर्माचं करा, काही नाही, कुठल्याही विचारसरणीचं करा, पण बाळासाहेबांनी जे काही हयात करून ठेवली, जे काही संघर्ष उभा केला, जी काही शिवसेना जिवंत ठेवली, जे काही सगळ्या गोष्टी केल्या, एक बाळासाहेबांचे पुत्र म्हणून उद्धव साहेबांनी याचा कधीतरी विचार करावा की आपण नक्की काय करतोय. तुम्ही तिथं गैरहजर राहिलात तरी काही हरकत नाही, सत्ता येतील जातील, सगळ्या गोष्टी होतात, पण माणसं कधी इतिहास विसरत नाहीत. जेव्हा इतिहासामध्ये बाळासाहेबांचं नाव घेतलं जाईल तेव्हा ते गर्वानं घेतलं जाईल, पण जेव्हा Uddhav Thackeray नाव घ्यायची वेळ येईल पुढच्या पिढ्यांना, तेव्हा कुठेतरी लोक दाढीला खाजवतील, हात लावतील की अरे अरे उद्धव साहेबांनी असं केलं होतं, ते करायला नव्हतं पाहिजे होतं. अगदी दोन हजार एकोणीसपर्यंत अगदी योग्य मार्गावरती होते, पण त्यानंतर या शरद पवारांसोबत गेले आणि बाकीच्या सगळ्या काँग्रेससोबत गेले आणि शिवसेनेच्या सगळ्या गोष्टी संपुष्टात यायला लागल्या. एकनाथ शिंदेंनी शिवसेना घेऊन गेले, ते एकनाथ शिंदे शेवटी कार्यकर्ते आहेत, पण शिवसेना प्रमुख म्हणून जेव्हा तुम्ही तुमचं नाव किंवा एक मुलगा या नात्यानं बाळासाहेबांचा जेव्हा ती गोष्ट पाहिली जाते ती तेव्हा ती तुमच्याकडेच असते. आज एकनाथ शिंदे विचार फक्त घेऊन बाहेर पडलेत, विचार तो पक्षही नाही म्हणत मी, फक्त बाळासाहेबांचा एक हिंदुत्ववादी विचार तिथनं बाहेर गेलाय फुटून. पण जे काही या विधेयकाच्या विरोधात झालं हे हिरवे होत चाललेत की काय मला प्रश्न पडलाय. फक्त बोलून दाखवायचं की आम्ही हिंदुत्ववादीच आहोत, आम्ही असंच आहोत, आम्ही हिंदूच आहोत, आम्हाला काही कोणाचं घेणं देणं नाही. नाही, हे फक्त बोलण्यापुरतं आहे, हे फक्त बोलण्यापुरतं आहे. त्याच्यामुळे विचार करावा, सारासार विचार करावा. खंत फक्त एवढ्या गोष्टीची वाटते की आजवरून बाळासाहेब काय म्हणत असतील, त्यांच्या मनाला काय वेदना होत असतील, काय वाटत असेल त्या माणसाला की अरे ती चाळीस वर्ष काय पन्नास वर्ष मी माझ्या आयुष्यातली घालवली ज्या संघटनेला उभी करण्यासाठी, ज्या हिंदू देवदेश धर्मासाठी, तिचं पुढं जाऊन हे असं होणार. प्रत्येक शिवसैनिकाने विचार करावा. मी शिवसैनिकांनी म्हटलोय, मी एकनाथ शिंदेच्या आणि Uddhav Thackeray ंच्या शिवसैनिकांना असं वेगळे वेगळे नाही म्हटलं, मी बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना सांगतोय की विचार करा प्रत्येकानं की ही गोष्ट किती चुकीची आहे, किती गोष्ट चुकीची आहे. तुम्हाला राजकारण करा, निश्चित करा, पण काहीतरी चांगलं होतंय, आपल्या हिंदूंसाठी चांगलं होतंय, आपल्या मातीसाठी, आपल्या देशासाठी चांगलं होतंय, त्याच्या विरोधात कधी आवाज उठवू नका. आणि आपली विचारसरणी, बाळासाहेबांची विचारसरणी कधी तोडू नका, सोडू नका. या Waqf Board आनं उद्या देशावर दावा ठोकला तर काय तुम्ही देऊन टाकणार आहे, देऊन टाकणार आहे, सर्व धर्म समभाव करत बसणार आहे? प्रत्येकाने विचार करावा, एवढंच मी फक्त सांगतो.